maharashtraतल्या वऱ्हाडी संस्कृतीवर आधारित आम्ही वऱ्हाडी या गाण्याचं नुकतंच लॉन्चिंग करण्यात आलं. या लॉन्चिंग प्रसंगी अमृता फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. MR records आणि कामिनी क्रिएशनच्या सहकार्यानं सादर केलेल्या या गाण्यात वऱ्हाडी लोकजीवनाचं वैशिष्ट्य दर्शवण्यात आलं आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गायकांनी या गाण्याची झलक दाखवली, त्यामुळे उपस्थित प्रेक्षकांनी उत्साहात थिरकणं सुरू केलं. अमृता फडणवीस यांनी या कार्यक्रमात आपल्या मनातील विचार शेअर करताना म्हटलं की वऱ्हाडी संस्कृती अत्यंत समृद्ध आहे आणि या गाण्यामुळं ती अधिक उजागर होईल. त्यांनी या गाण्याच्या निर्मात्यांचं कौतुक केलं आणि सर्वांना वऱ्हाडी गाण्यांचा आनंद घेण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमात विविध कलाकारांनी वऱ्हाडी गाण्यांच्या सांस्कृतिक प्रस्तुत्या देखील सादर केल्या, त्यामुळे वातावरण जल्लोषी झालं. आम्ही वऱ्हाडी हे गाणं आजच्या पिढीसाठी एक प्रेरणा बनलं आहे. या गाण्याची रिलीज अत्यंत उत्साहात झाली असून त्यामुळे वऱ्हाडी संस्कृतीची प्रतिकात्मकता अधिक वाढेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
वऱ्हाडी, आपण आम्ही वऱ्हाडी हे जे चॅनल चालू केलंय, आधी काय म्हणायचं माहितीये, वऱ्हाड आणि सोन्याची कऱ्हाड. So this is what we were full of, like a lot of heritage. आणि ही heritage you giving back to the society through this channel. आपलं ते एक गाणं खूप फेमस झालं होतं ना, काळ्या मातीत मातीत, आपलं वऱ्हाडी गाणं आहे आणि मला वाटतं तसंच हे गाणं पण फेमस होणार आहे.
आम्ही हा एक उपक्रम आणलेला इथल्या लोकांना टॅलेंट वर आणण्याकरता आणि आपल्या भाषेतील गाण्यांना पुढे आणण्याकरता. तर अशी ही मोहीम आहे. त्याच्याकरिता पहिलं गाणं आमचं कमिंग सून हे रिलीज झालेलं आहे, जे youtube चॅनल आम्ही वऱ्हाडीवर तुम्ही पाहू शकता, इंस्टाग्रामवर सुद्धा पाहू शकता आणि facebookला सुद्धा पाहू शकता. तर तिन्ही ठिकाणी जाऊन सबस्क्राईब करा आणि लोकांनी भरपूर प्रेम या गाण्याला द्यावं आणि या माध्यमातून अजून आपल्या वऱ्हाडी इंडस्ट्रीला एक नवीन रूप मिळेल ही आमची अपेक्षा आहे. आणि आताच हे आमच्या अमृताताईंनी सुद्धा सांगितलं की आम्ही सोबतच आहो म्हणून सपोर्ट करू म्हणून, आता तुम्ही सुद्धा सपोर्ट करा आणि पुढे या चळवळीला पुढे घेऊन चला.